Shashikala किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज ना मी अंडा मसाला करते. मी इथे 3 अंडी उकडून घेतलेली आहेत. 3 अंडी उकडून घेतली. जशा त्याच्या आपल्या जे खाणारे असतील त्याप्रमाणे आपण अंडी घ्यायची. मी छोटंसं एक वाटण करणार आहे असं. इथे 5-6 लसणीच्या पाकळ्या, 3-4 हे घेतले, मिरच्या घेतल्या, कमी तिखटवाले आहेत, आलं आणि कोथिंबीर. मी याचं जाडं मोठं असं आपल्याला असं वाटण करायचं आहे. तर मी हे वाटण करून घेते आणि नंतर हे 2 टोमॅटोची पेस्ट करणार आहे. तर मी हे वाटण करून आणते. आता ह्या अंड्याला आपल्याला 2 भाग करून फ्राय करायचे आहेत. चुकून मी सुरीने केलं, याचे मी 2 भाग करून हे बघा, असे मी भाग करून असं हे करते. तो म्हणजे मी आता हे वाटण करून घेते हे आणि टोमॅटोचं पेस्ट करून घेते, पटापट करून आणते. हे बघा, मी हे असं वाटण करून घेतलं, म्हणजे असं जाडं मोठंच झालं आहे ते, थोडंसं असल्यानंतर एकदम बारीक पण होणार नाही, पण मी असं पाणी न घालता करून घेतलेलं आहे. आणि ही 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. आता आपल्याला मी इथे कढई ठेवलेली आहे, थोडंसं आपल्याला एकदम किंचित तेल टाकायचं आहे. तेल तापलं की आपल्याला थोडंसं मसाला टाकायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अंडी अशी उकडी घालायची आहे, म्हणजे आपल्याला थोडीशी अशी गोल्डन टाईप करून घ्यायची आहे. हे जर चव अगदी छान लागते. असं गोल्डन होईपर्यंत मी फ्राय करणार आहे. नंतर आपण थोड्या वेळाने पलटी करूया. थोडंसं मीठ टाकल्यावरून आता आपले अंडी फ्राय म्हणजे अशी जरासं तेल टाकून तिखट टाकून मी असं हे केलेलं आहे. हे बघा, तर मी काढून घेते. दोन्ही बाजूने हे करून घेतले, चांगली फ्राय करून घेतले. असा कलर आला पाहिजे त्याला. त्याच्यामध्येच मी तेल टाकून आपल्याला हे करून घ्यायचं आहे. थोडं जास्त तेल लागतं. इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत. असे कांदा पण त्याला पाहिजे, कारण त्याची ग्रेव्ही बनली पाहिजे. मी कांदा घालते याच्यामध्ये, पूर्ण घालते. चांगलं आपल्याला हे करून घ्यायचं, ब्राऊन करून घ्यायचं.
तर कांदा लवकर बारीक व्हावा म्हणून थोडंसं मीठ टाकते. अंड्याला पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. कच्चा कांदा ठेवायचाच नाही आहे. चांगलं त्याला हे म्हणजे सध्या फुल गॅस ठेवला आहे, जरा हे झाला की मी मीडियम करणार आहे. हे बघा, कांदा आपला चांगला असा ब्राऊन झालेला आहे. तर मी त्याच्यामध्ये वाटण टाकते. आपण आलं लसूण कोथिंबीर घेतलेली ना, ते वाटण टाकते, पूर्ण टाकते. चांगला हिचा कच्चेपणा घालवायचा आहे आपल्याला. आता मी टोमॅटोची प्युरी टाकते, पूर्ण टाकते. 2 टोमॅटो छोटे होते, मोठे नव्हते, छोटे होते. आणि आपल्याला 3च अंडे आहेत. आपले अंडी असतील तसं आपण हे करायचं, तसं आपल्याला टोमॅटो घ्यायचे. अंडी कमी असतील तर छोटे टोमॅटो घ्यायचे. मग लागलं तर याच्यात हेच पाणी वापरायचं. चांगलं आपल्याला याच्यात टोमॅटो चांगला परतून घ्यायचं, नंतरच आपल्याला मसाले घालायचे. टोमॅटोचा पूर्ण कच्चेपणा घालवायचा आहे आपल्याला. थोडीशी हळद. मसाले काय अगदी वेगळे नाही घालायचे. माझा हा मालवणी मसाला आहे, थोडासा तोच घालते, पण जरा तिखट करायचे, कारण कांदे आपण जास्त घातलेले आहेत. कांद्यामुळे जरा गोडपणा येतो, मग मसाला घालताना अंड्याला थोडा जास्तच घालायचा. चांगली अशी आपल्याला चांगली हे करून घ्यायची. मसाला जळू नये म्हणून टोमॅटोचं पाणी घालते. आपल्याला पाणी एकदम नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं.
थोडंसं याला शिजून द्यायचं मसाल्याला. मी थोडंसं म्हणजे मीडियम गॅसवर 2-3 मिनटं आधी ठेवते. हे बघा, आपले 2-3 मिनटं झालेले आहेत. कारण काय आपल्याला ग्रेव्ही शिजवणं फार महत्त्वाचं आहे, नाही तर कांदा जास्त आहे ना मग ते पाणी सोडेल. एकी बाजूला अंडी आणि एका बाजूला पाणी असं नाही झालं पाहिजे. अशी ग्रेव्ही अशी मिळून आली पाहिजे. म्हणून आपल्याला हा मसाला शिजवणं फार महत्त्वाचं आहे. हे बघा, नाही तर इकडे कांदा राहिला आणि इकडे पाणी सोडेल असं नाही झालं पाहिजे. मस्त असा मसाला तयार झालेला आहे, कुठेच पाणी सोडलेलं नाही आहे. हे बघा, म्हणून मसाला चांगला शिजवला पाहिजे. आता मी मीठ अंड्यामध्ये पण टाकलेलं आणि कांद्यामध्ये पण टाकलेलं. आता मी थोडंसं आता चवीपुरतं मीठ टाकते, अगदी थोडंसं, नाही तर उगाच जास्त होऊन जाईल. मी ते एक एक अंड घेते. तो मसाला त्याला वर लागला पाहिजे, त्याला आपण चांगला असं मसाले टाकायचे वर. मसाले टाकून आपल्याला फक्त आता एकच मिनटं ठेवायचं आहे, कारण काय अंडा आपलं शिजवलेलं आहे, शिवाय फ्राय केलेलं पण आहे, म्हणून त्याला काय शिजायला फक्त मसाला लावला पाहिजे बस. म्हणून 2 मिनटं मी असं झाकून ठेवते. हे बघा किती छान झालंय बघा, त्याला किती मसाला मस्त असा लागलेला आहे. आता वरून मी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर जरा व्यवस्थित टाकायची, छान दिसतं. कसा वाटला माझा अंडा मसाला मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुठेच याला पाणी सोडलेलं नाही, असं टपकत पण नाही. म्हणून आपला हा ग्रेव्ही आहे ना, अगदी झाकण टाकून शिजवायला पाहिजे, नाही तर आपल्याला एका ठिकाणी कांदा होईल आणि एका बाजूला पाणी होईल, पाणी सोडेल. म्हणून ग्रेव्ही शिजवणं फार महत्त्वाचं आहे, कारण कांदा जास्त असतो त्याच्यामध्ये. हे बघा, असं मस्त असं आपला कांदा हे झालेला आहे. आता माझा गॅस बंद करते, काही शिजवायची गरज नाही आहे. हे बघा, झाकण ठेवते आणि गॅस बंद करते आणि व्हिडिओ पण संपवते. चला, बाय बाय.